मित्रांनो, मी सुरेश मोरे टिळकीकर बळीराजा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आपणास लोहा येथील बैल बाजारमध्ये घेऊन आलो आहे. जो शेतकऱ्याचा सर्वात मोठा सण आहे पो बैलपोळा, तो अगदी दहा दिवसावर येऊन ठेपलाय. तर कशा पद्धतीने आज बाजार भरलाय, एकदम लोहा बैल बाजार हाऊसफुल झालाय. जुना बाजार एकदम उभं राहायलाही जागा नाही, एवढे जनावर या ठिकाणी आलेले आहेत. मित्रांनो, बघून घ्या. तुम्हाला एकदम अ, सर्व दृश्य दाखवण्याचा प्रयत्न करतो बाजारचं. बघून घ्या, जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत जनावरच जनावर आहे. बघून घ्या मित्रांनो. मी बाजारच्या वरच्या टोकापासून खाली हौदाकड्या बाजूला जात असताना हे सर्व दृश्य दाखवत आहे तुम्हाला. बघून घ्या कशा पद्धतीनं बाजार सगळीकडे बाजूला भरलाय.
हो ना मामा, बघितलं.
आजच्या बाजारचं एकदम अ, जबरदस्त दृश्य आहे मित्रांनो. डोळ्याचं पारणं फिटेल एवढं जनावर या ठिकाणी आलेले आहेत बघण्यासारखे. बघून घ्या. काय नाही, बस मामा तुमचंच सांगा. दाखवालो सगळा बाजार. बघून घ्या, रस्त्याच्या मधोमध जात असताना ह्या दोन्ही बाजूनं बाजार दाखवत आहे तुम्हाला. वरल्या बाजूकडून खाल्ल्या बाजूकडे जात असताना रस्त्याच्या दोन्ही बाजूनं बाजार दाखवत आहे मित्रांनो.
व्यापारी बर व्यापारी बर व्यापारी मी.
सर्व रंगाच्या जोड्या या ठिकाणी बाजारमध्ये आलेल्या आहेत. लहान लहान वासरं, गोरे पेटते गोरे कामाचे आणि मोठ्या जोड्या मापाच्या. एकदम जबरदस्त बाजार भरला आहे. बघून घ्या मित्रांनो. सर्व जातीमध्ये जनावर आज बाजारमध्ये आलेले आहे. राम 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 राम. बघून घ्या मित्रांनो, मी आता हौदापाशी पोहोचलोय. वरल्या बाजूपासून खाली आलो तर अर्धा बाजार मी फे तुम्हाला दाखवलाय संपूर्ण. तर आता खाल्ल्या बाजून अर्धा बाजार शिल्लक आहे. एवढा प्रचंड बाजार आज भरलाय. तर चला मित्रांनो, जाणून घेऊया आज बारा ऑगस्ट रोजीचे लाईव्ह बाजार भाव. काय म्हणला सांगा.
सरसरगट वीस हजार नगद.
<laughs> दाजी कोणाची कोणाची जोडी काय किंमत सांगितली?
हा आपली सर
कोणतं गाव? बघून घ्या. कपाळाला चंद्रे, समान उंची, समान रंगरूप. दाताला कशी आहात? हा
एक दोन दात आहे, एक आदत आहे.
कोणता आहे आदत?
एक आदत.
हे आदत आहे, हे दोन दात आहे. बघून घ्या मित्रांनो, समान उंची, समान रंगरूप असलेले जनावर हात. चार लाख रुपये किंमत सांगायले. कामाला पक्के?
हा हम्म
हा माऱ्या बशा झुल्या घुऱ्या बारा बटा काही नाही, सगळी गॅरंटी.
तसलं काहीच नाही. हम्म
चालते. हे तुमचेच आहे?
हम्म
हे दाताला कशा?
चार चार
चार चार. अलीकडे याची काय ठेवली किंमत?
एक तीन
हा तीन लाख रुपये सांगायले. बघून घ्या मित्रांनो, चार दात मध्ये हात. हे कामाला पक्के, माऱ्या बशा झुल्या खुऱ्या काही नाही. बघून घ्या पाठीमागून जोड दोन्ही बी एकदम जबरदस्त क्वालिटीचे जनावर हात. उंची,
काय करताय?
लांबी, उंची, रंगरूप समान असलेले जनावर हात मित्रांनो. बघून घ्या दोन्ही जोड्या पाठीमागून. ह्यांची चार लाख रुपये सांगायले. कपाळाला चेंद्रे हात, पोटाला भांडे वगैरे हात. त्यांचे तीन लाख रुपये सांगायले. सांगा मोबाईल नंबर.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणतीस एकतीस पंच्याण्णव.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणतीस एकतीस पंच्याण्णव. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीत कमी रमी होतील की? हा दोन्ही जोड्यामध्ये.
हो.
चालते, ठीक.
वंजारवाडी.
वंजारवाडी. दाताला कशा? दोन्ही आदत कामाला पक्के?
कामाला सूर्य लावून.
बर, काय किंमत ठेवली
याची किंमत एक दहा.
एक लाख दहा हजार रुपये सांगाले. अवधत गोरे हात बघून घ्या. माऱ्या बशा झुल्या गोऱ्या बारा बटा सगळी गॅरंटी राहील.
सगळं सगळी गॅरंटी.
बर, सांगा मोबाईल नंबर.
त्र्याहत्तर पन्नास सहासष्ट झिरो चार झिरो एक.
त्र्याहत्तर पन्नास सहासष्ट झिरो चार झिरो एक. कोणतं गामले?
वंजारवाडी.
वंजारवाडीचे होत. बघून घ्या.
कंधारपाशी.
हां बरं. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल्यास कमी रमी होतील किमतीला, जमून देणार.
हो.
चालते, ठीक आहे. मग याची काय किंमत ठेवल्या? हां एक दहा सांगालेत. बघून घ्या. पिवळा जांभळा आणि तांबडा जांभळ्यामध्ये हात. कामाला चाललेत काय? दाताला आदत हात. अवधत गोऱ्यामध्ये जोड आहे मित्रांनो. एक लाख दहा हजार रुपये किंमत सांगाले. मामा माऱ्या बशा झुल्या गोऱ्या काही नाही की? मोबाईल नंबर सांगा. सांगा तुम्हाला पाठ असेल.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव त्रेसष्ट अडतीस एकसष्ट यांचा नंबर आहे. जर कोणाला घ्यायचा असेल तर आपण संपर्क साधा मित्रांनो. जांभळा जोड आहे, पाया बियाला एकदम चांगले आहेत. कुठले दापशेड?
दापशेड दापशेड.
शिवशेजारच हा की मग बघून घ्या. कपाळाला चंद्रे, तांबडे बांडे गोरे हात मित्रांनो. काय किंमत ठेवली मग?
किंमत पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार. बर, कामाला लावलेत का?
कामाला लावले.
बर बर. कशा कशाला लावलेत?
वकराला, गाडीला लावले.
वकराला, गाडीला, कोळप्याला, कापसाला, वकराला सगळ्या कामाला लावलेत. मारा बशा, झुल्या घोऱ्या, बारा बट्टे सगळी गॅरंटी घेतो म्हणाले. सांगा मोबाईल नंबर.
चौऱ्याऐंशी बारा ऐंशी चौऱ्याण्णव झिरो पाच.
चौऱ्याऐंशी बारा ऐंशी चौऱ्याण्णव झिरो पाच. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला जमून देणार की? ठीक आहे, ठीक आहे. ले भया जोडी दाताला घालेत? हा, जुटलेले आहेत दाताला. काय किंमत ठेवली?
एक साठ.
एक लाख साठ हजार रुपये सांगालेत. मोठ्या मापात कामाची पक्की गॅरंटी ना? हा, दाताला आलेले दोन धुरामध्ये, दोन तीन धुरामध्ये जाणार आहात मित्रांनो.
हो.
एक लाख साठ हजार रुपये किंमत सांगालेत. पानभोशीचे हा म्हणाले. भया कामाला उभं राहून येईल बरं. हा, माऱ्या बशा, झुल्या घुऱ्या, बारा बटा सगळी गॅरंटी घेणार.
काय बी नाही ते.
सांग मोबाईल नंबर सांग.
बहात्तर एकोणीस एक्केचाळीस
बहात्तर एकोणीस एकेचाळीस आ अडोतीस ऐंशी.
अडतीस ऐंशी.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल्यास किमतीत जमून देणार की? हा, जमून देणार. ठीक आहे. हे तुमच्यात काय? बरं, काय ठेवलं ह्याचे?
सव्वा लाख.
सव्वा लाख रुपये सांगायले. दाताला
दाताला दोन दोन आहेत.
दोन दोन दात हात बघून घ्या.
हा
अलीकडला हरणा कलर येते ना, हरणा पिवळ्या कलर मध्ये जोड आहे.
हा हा
सव्वा लाख रुपये किंमत सांगायला. दाताला दोन दा.
दाताला दोन दोन.
कामाला उभं राहून चालता?
काही उभं राहा, कसंही लावून घ्या.
बर बर. मजबूत दुहेरी हाडात जनावर हात मित्रांनो, बघून घ्या.
हाणायचा अवताला.
बर, मामा शांत आहेत की? बर, गाव कोणतं? दही कळंब्याचे आहेत, बघून घ्या. समान रंग रूप उंची, एक पिवळा एक हरणा आहे. सांगा मोबाईल नंबर.
अठ्याहत्तर एकवीस झिरो तीन
अठ्याहत्तर एकवीस झिरो तीन बेचाळीस सहासष्ट.
बेचाळीस
चॅनलच्या माध्यमातून गिरायक आल्यावर किमतीत देणार.
काहीतरी कमी रमी करून देऊ.
चालते, ठीक आहे. जोडी
जोडी हाडोळी
हाडोळीची होत. बर बर. दाताला आवतात, कामाला झुपलेत काय? काय किंमत सांगितली?
पंच्याण्णव पंच्याण्णव
पंच्याण्णव हजार. बरं, थोडी जास्त होईना काय मामा किंमत?
तर तुमच्या मनात धरा काय धरा.
बर, जमून देणार समजा गिरायक आल्यास. ठीक आहे. पंच्याण्णव हजार रुपये सांगालेत. कामाला झुपले म्हणालेत. कशाला? कोळप्याला, वकराला झुपले. कापसात वकर हाणलाय का? हाणलाय. बर बर बर. सामान उंचीमध्ये हात बघून घ्या. रंगरूपाला वगैरे सारखे. किती किती महिन्यात जात वासरे?
हे वासरे आहेत बघा, चौदा चौदा महिने.
चौदा पंधरा महिन्याच्या. या अलीकडे. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ पंच्याण्णव सत्तर त्र्याहत्तर.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ पंच्याण्णव सत्तर त्र्याहत्तर. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देसाल. काय होईल फायनल किंमत, काही सांगता काय?
काय आता त्याच्या मनाप्रमाणे.
हा, गिरायकाला तसं देणार जमून. चालते, ठीक आहे. हाडोळी हाडोळीचे गोऱ्या दाताला.
आदत.
बरं, काय किंमत ठेवली? पंच्याहत्तर हजार. कामाला चालले?
चालले.
कशा कशाला लावले?
पाळली, कोळपे, पेरणी.
कापसामधला वाकर आणि सोयाबीनमध्ये कोळप्याला लावले.
हा.
मामा मार्के गिरके नाहीत की? बर, पंच्याहत्तर हजार रुपये सांगालीत किंमत. दाताला अवधत हात, कामाला झोपलेत म्हणाले. याची काय सांगितले किंमत? किंमत हरण्याची साठ हजार रुपये. दाताला
चार.
चार दात आहे. कोण्या गावचे? बघून घ्या, कपाळाला चंद्र आहे. चार दात मध्ये हरण्या कलर मध्ये बेनाळचा आहे. किती म्हणल्या? साठ हजार रुपये सांगितले. मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव नव्याण्णव झिरो दोन पंचेचाळीस तेरा.
शहाण्णव नव्याण्णव झिरो दोन पंचेचाळीस तेरा. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला जमवून देणार किमतीत.
हो हो, देऊ देऊ देऊ.
हा, दोन्ही जोड्या चालते, ठीक.
हे भोकरचे, भोकर बेंबर, भोकर बेंबर.
होकर अशोकराव चव्हाण साहेबाचा मतदारसंघ.
हम्म. मतदारसंघ.
काय किंमत ठेवली?
दोन पंच्याहत्तर.
दोन पंच्याहत्तर. दाताला
आता ही आदत आहे, एक लावाले दोन.
दोन दातमध्ये जोड आहे मित्रांनो, बघून घ्या. दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपये किंमत सांगाले. मामा कामाला सगळ्या ऊसामध्ये ते चाललेत समजा, मो मोठ्या जुवाला उभं राहून.
कामा सगळ्या झुपलेल्या. हो, उसात, हळदीत, बेडमध्ये उभा राहून.
बर, गॅरंटी देणार कामाची. बर,
फुल गॅरंटी.
चारा तर खायना आले तर
खाण्या बाजारमध्ये कसला बैल खाण्या हो.
लांबून आला.
कसलाही आणल्या चारा.
तारा इथल्या जवळच्या सोऱ्यानं आणला.
नाही खाण्या कस खाण्या त्याला कुठे खाण्या बाजारमध्ये
बर बर, इकडे सोयरे ठेवल्या करून.
हा, हे
असं.
बर बर,
ते सोयरे झालं जवळ.
कामाला कोण्या कामाला मागे येणारे नव्हतं समजा, चांगले चालतात.
कोण्या कोण्या कामात दुरा दुरा नाही, माऱ्या बऱ्या काही काही काहीच नाही.
बरं, मारा बशा झोऱ्या गोऱ्या काही नाही. मोबाईल नंबर सांगा.
हा, सत्तर वीस त्रेसष्ट एकोणपन्नास चौवेचाळीस.
सत्तर वीस त्रेसष्ट एकोणपन्नास चौवेचाळीस. किंमत जरा जास्त वाटाली बघणाऱ्याला, जरा जमून देणार की?
आलं तर कमी जास्त करून देऊ की.
जमून देणार, ठीक आहे.
मागाई तुम्हाला पडतो ना हो.
महाग ना आला तुम्हालाही दाखवतो, थांबा, बघून घ्या पाठीमागून जोड. थोडा लहान मोठा आहे का मामा?
नाही नाही, थोडं आहे.
वीस वीस एकोणीस वाटायला थोडा आहे, चार बोट फरक आहे.
हाडोळीची होय. दाताला आदत हात खनखन बोला की जरा, बैल चांगले ठेवले आणि बोलायला मिळमिळू ग. हा आदत हात कामाला सगळ्या धरलीत का? बरं बरं, बघून घ्या, कामाला सगळ्या चाललेले हात, समान उंची समान रंगरूप असलेले जनावर हात. मारणार की नाही तर मग चॅनलच काढतील. हां नाही काय सांगा, काय ठेवली किंमत भैया?
तुमचं चॅनल बंदच पडेल का?
एक लाख तीस हजार रुपये सांगालेत. बघून घ्या, लांबी उंची सारखी आहे. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या बारा बट्टा काय बी नाही, सगळी गॅरंटी. कामाला कशा कशाला चाललेत? कापसाची पाळी वकर कशातही लावा. मोबाईल नंबर सांग भैया. हा त्र्याण्णव एकोणसाठ झिरो नऊ अकरा आठ अठरा. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर जमून देणार. अकरा अठरा. बरं बरं ठीक आहे. कुठली होय जोडी?
हे बाचटी
बाचोटीचे. दाताला
एक सहा एक आलाय.
दाताला आलेत म्हणा की सहा कशाला सांगायला? कामाला पक्के.
काय नाही लावून घ्या.
काय किंमत ठेवली?
त्यांची एक पंचवीस.
एक पंचवीस, सव्वा लाख रुपये सांगायलेत. बघून घ्या. माऱ्या बशा झुल्या घोऱ्या बारा बट्टा सगळी खात्री देणार.
बारा बट्टे आपले.
बर बर, कामाला उभं राहून चालतात की?
उभा राहून दिवसभर राहणार.
बर बर, मोबाईल नंबर सांगा.
डबल आठ
डबल आठ
डबल आठ झिरो सहा आठ बारा झिरो ब्याण्णव ब्याण्णव.
झिरो सहा आठ बारा झिरो. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर जमून देणार किमतीमध्ये. चालते, ठीक आहे. कोणतं गामलं?
तीर्थ.
तीर्थ कोणतं?
तीर्थ धानोरा.
तीर्थ धानोऱ्याचं आहे. दाताला
जाता चौदा महिन्याचा आहे.
हा चौदा महिन्याचं वासरू आहे. काय किंमत ठेवली?
त्याचे साठ हजार.
साठ हजार रुपये सांगायले. मामा मारणार की?
मार ना मामा.
निस्वल आहे काय लागवणीला? लागवणीला निस्वल आहे. काळ्या मनेरी कलर मध्ये आहे मित्रांनो, बघून घ्या. काळा गवळा म्हणा याला, एकच आहे. काय म्हणलं? साठ हजार. सांगा मोबाईल नंबर.
बहात्तर अठरा अठरा एकोणचाळीस झिरो तीन
बहात्तर अठरा एकोणचाळीस झिरो तीन बावन्न. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल्यास किमतीत जमून देणार. बरं, कामाला झुपलाय काय?
चौदा महिने काय
हो आता जनावर धंडाला ठोकर आहे की मामा, चौदा महिने झालं म्हणून काय झालं? हा एवढं ले लावालेत वासरा, तुमचा ताकददार आहे की वासरू? लावले नाही का मला?
लावला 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 हो.
लावलंय म्हणाले. ठीक आहे. कशा कशाला?
हा हाला कुळवाला लावला.
कुळवाला लावले. चालते, ठीक आहे. काळ्या पांढ्या कलर मध्ये अवदात मध्ये वासरा. मामा अवदातच हात की आदत? किती किती महिन्याच्यात वासरा? चौदा पंधरा महिने.
किती महिने
किती किती महिन्याचे आहे वासर?
काय आम्ही आऊन खाल्ले.
दीड वर्षाच्या मध्ये वय आहे, आदत हात वासर. काय ठेवली किंमत?
दीड दीड वर्षाचे.
एक लाख रुपये सांगायले. कामाला झुपलेत काय? कशा कशाला? कोळप्याला, कापसात, वकरला झोपलेत. बर, कोण्या गावचे होत? नगारवाडी. कुठे ते? माळा कोळी जवळच्या नगारवाडीचे होत. बघून घ्या मित्रांनो. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही ना मामा पट्टा? बर, सांगा मोबाईल नंबर.
सत्त्याण्णव पासष्ट एकोणनव्वद बावन्न त्र्याण्णव.
सत्त्याण्णव पासष्ट एकोणनव्वद बावन्न त्र्याण्णव. शेतकऱ्याचे ब- जोड आहे मित्रांनो अवदतमध्ये, बघून घ्या. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर किमतीला जमून दिसेल. हा, बर बर, चालतं, ठीक. जोडी कुठली बाई?
रामाचवाडी.
रामाच्या वाडीचे गोरे हात बघून घ्या. अं, हरणा गवळा आणि तांबडा क पिवळामध्ये कलरमध्ये हात जोड. वय काय आहे?
दोन दोन वर्ष.
दोन वर्षाच्या मधलं वय आहे. बर बर, दाताला आले नसतील. कामाला झोपलेत काय?
हा, अवता चालले अवताला.
अवताला चाललेत. काय किंमत ठेवली?
नव्वद हजार.
नव्वद हजार रुपये सांगायलेत. बघून घ्या. सामान उंची लांबी वगैरे सारखी आहे दोन्हीची. मामा, माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही ना? बट्टा वगैरे काही नाही? चालते, ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव सत्तर चोपन्न अडुसष्ट चौऱ्याण्णव.
नव्याण्णव सत्तर चोपन्न अडुसष्ट चौऱ्याण्णव. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर किमतीत जमून देणार. हा, होतील कमी रमी. ठीक आहे.